होती मुलाच्या शाळेत येण्यासाठी, म्हणून थोडेसे याचे तुकडे झाले बघा, कारण गर गरम गरम मी काढला हा केक. आपण टेस्ट बघूया. परफेक्ट मऊ झालाय, शिवाय टेस्ट आहे ना जशी अय्यंगर केकची असते ना बाहेर, अगदी सेम तसंच झालाय. खूप टेस्टी झालाय, कुठेही असं पीठ वगैरे लागत नाहीये. कढईमध्ये बेक करून सुद्धा आहे ना मस्त असा बेक झालाय. आणि जे नवीन करणार असतील ना त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट जमेल, इतका सुंदर झालाय. तर तुम्ही ना असा केक खरंच करून बघा. आणि मी देणारे मुलाच्या शाळेमध्ये, त्याच्या मॅडमनी आवर्जून सांगितले तुझ्या मम्मीकडून केक बनवून आण, आणि त्यांना अय्यंगरचाच केक खायचा होता म्हणून. आणि केक कसा वाटला ना कमेंटमध्ये कळवा. चल, खूप दिवस झालं मुलांची डिमांड होती की केक बनव. आता केक जर बनवायचा म्हटला आणि तोही अगदी झटपट, आणि त्यांना पाहिजे होता अगदी बॅक बेकरी स्टाईल केक, तर मी इथं बनवणार आहे परफेक्ट अय्यंगर्स केक. आणि हा केक बनवण्यासाठी किती मेजरमेंट घेतले, साहित्य काय घेतले ना ते पहिल्यांदा बघूया. तर इथं ना बघा एक वाटी म्हणजे थ्री फोर कप दही घेतलेले, इथं थ्री फोर कप साखर घेतलेली आहे, बारीक रवा घेतलाय एक वाटी, लागलं तर दूध घेतलेले, आणि इथं आहे ना अर्धा कप बटर घेतलेले आणि अर्धा कप तूप घेतलेले. याने ना फ्लेवर खूप छान येतो म्हणून मिक्स घेतलेले आहे मी. आता आपल्याला आहे ना पुढची स्टेप काय करायची, तर बऱ्याचदा इथं तुम्हाला टिप सांगावीशी वाटते मला. बऱ्याचदा आपण केक बनवतो आणि केक फुगत का नाही, तर त्याचं आहे ना मेन रिझन असतं ते दही. दही जर तुम्ही आहे ना अगदी थंड दही घेतलं ना तर तो केक आहे ना आपला फुगत नाही, फुलत नाही, जसा पाहिजे ना असा त्याला स्पॉन्ज येत नाही. तर त्यासाठी आहे ना दही नेहमी रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं, आणि जे तूप किंवा बटर तुम्ही घ्याल ना तर ते सुद्धा अगदी रूम टेम्परेचरवरच घ्यायचं, पूर्ण वितळून द्यायचंय तूप आणि मग यूज करायचंय. आता इथं आहे ना एक बाउल घेतलाय, या बाउलमध्ये ना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आहे ना दही घालून घ्यायचंय. आता हे दही आहे ना बघा, हे घरचं दही आहे म्हणून थोडंसं तुम्हाला पातळसर दिसत असेल, कारण मी हे बाहेर काढून घेतलं होतं. यामध्ये आहे ना साखर घालायची आहे. आणि केक म्हटलं तर थोडासा बघा गोडसर असला ना तर तो केक खावासा वाटतो, आणि अगदीच सपाक सपाक असला ना तर मुलं खात नाहीत. आता इथं दही, इथं तूप आणि बटर घेतलं होतं, हे सुद्धा यामध्ये घालून घेणार आहे. तर जर तुम्हाला आहे ना तूप नसेल घालायचं तर नुसतं बटर सुद्धा घालू शकता तुम्ही, पण आता मुलांना द्यायचा होता आणि असा केक वगैरे असतो ना तर बघा शनिवारच्या दिवशी आहे ना सॅटरडेला बरा पडतो डब्यामध्ये द्यायला.
आता हे ना सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया. साखर, दही आणि बटर हे चांगलं असं कंबाईन झालं पाहिजे आणि ह्याचं जे हे जे मिश्रण आहे ना थोडंसं हलकं झालं पाहिजे. म्हणजे काय होतं, याचा कलर जितका चांगला चेंज होतो ना तितकाच केक छान असा मॉइस्ट होतो. आणि हा केक मी जरी आहे ना शनिवारी सॅटरडेला बनवत असले ना तरी याचं शूट मी करते ना ते शुक्रवारी करते, कारण मुलांना सकाळच्या डब्यामध्ये, कारण अगदी दोन सुट्ट्या नसतात, शॉर्ट आणि ब्रेक, लॉंग ब्रेक आणि शॉर्ट ब्रेक असं नसतो सॅटरडेला, तर त्यासाठी आहे ना मुलांना एकच सुट्टी असते. मग अशा वेळेस आहे ना असं एकच काहीतरी हेल्दी दिलं ना, आणि चपाती भाजी बघा रोज रोज नको वाटते, म्हणून थोडंसं हेल्दी असं दिलं ना तर मुलं आवडीने खातात सुद्धा. आता बघा हे छान असं कंबाईन झालेलं आहे. आता यामध्ये ना एक वाटी बारीक रवा घेतलाय. तर बघा हा झिरो साईजचा रवा घेतलाय मी, अगदीच मोठा घेतलेला नाहीये. हा सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा चांगलं हे मिक्स करून घेतलंय आणि हे ह्याची कन्सिस्टन्सी आहे ना तुम्ही एकदा बघू शकता, अगदी सरकन हे पीठ पडतंय. तर आता हा जो रवा आपण यामध्ये घातलाय ना तर हा रवा फुलण्यासाठी आहे ना एक दहा मिनिटं हे बॅटर आहे ना असं साईडला ठेवून देऊया. बरोबर दहा मिनिटं झाले तर आपण चेक करूया. तर पहिल्यापेक्षा ना मिश्रण चांगलं असं घट्टसर झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं एक चाळण ठेवली आहे, यावरती ना आपल्याला घालायचे ही इथं ना मी गव्हाचं पीठ घेतलेले, तर तुम्ही मैदा सुद्धा घेऊ शकता, पण मुलांना शाळेत द्यायचे, पौष्टिक करायचे आपल्याला, त्यासाठी इथं गव्हाचं पीठ घेतलं. आणि गव्हाचं पीठ बघाल एक छोटी वाटी चाळून घेतलेले हे गव्हाचं पीठ, पण जे आपण आता दुसरे जिन्नस सुद्धा यामध्ये घालणार आहे ते सुद्धा याबरोबर चाळले जातील. आता यामध्ये ना एक कप एक चमचा ना बेकिंग पावडर घालते आणि अर्ध्या चमचाला सुद्धा कमी आहे ना बेकिंग सोडा घेतलाय. अगदी चिमूटभर मीठ घालूया. तर आमच्या इथं बघा पाऊस पडायला मस्त सुरुवात झाली आहे आणि हे साहित्य ना आपण बघा असे चाळून घेतले ना तर मिक्स करायला सुद्धा अगदी बरे पडतात. आता हे तुम्हाला आहे ना आत्ता जरी घट्टसर वाटत असेल ना पण यामध्ये आपल्याला अजून दूध ऍड करायचंय. आणि जसं जसं मिसळत जातं ना तसं हा केक आहे ना अगदी फ्लफी होतो.
ते बघा, हा केकाची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती एकदा समजून घ्या. आणि माझ्याकडे कसं झालंय, पाऊस पडतोय, जर यातून जर तुम्हाला काही कळत नसेल ना तर मला सांगा. इथं दूध घेतलंय, हे दूध आहे ना रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. अगदी थोडंसं घालून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे एखाद दुसरा चमचा, जास्त दूध सुद्धा नाही घालायचं. जर मिश्रण आहे ना बॅटर जास्त पातळसर जर झालं ना तर केक फुगत नाही बघा, फुलत नाही व्यवस्थित. आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. ते बघा अगदी फ्लोईंग अशी आहे ना ही. आणि बॅटर बघू शकता एका स्टेपमध्ये पडतंय, असं बॅटर पाहिजे. आता इथे ना हा घेतला मी व्हॅनिला एसेन्स आणि हा व्हॅनिला एसेन्स आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे, याने ना फ्लेवर छान येतो. तर मिश्रण आहे ना हे रेडी झालेलं आहे. आता माझ्याकडे काही बटर पेपर नव्हता, पण जो आपला घरातला पेपर असतो ना त्याला थोडंसं तूप लावलं आणि त्याला ग्रीस करून घेतलं आणि केकची टीन तयार करून घेतली मी. यावर आहे ना हे बॅटर घालून घ्यायचं. मिश्रण आहे ना व्यवस्थित असं पसरून घ्यायचं, म्हणजे एकसारखं असं पसरलं जातं व्यवस्थित, सगळ्या साईडनं असा हा केक तयार होतो. आता यावर आहे ना मी मुलांना आवडती म्हणून टुटी फ्रुटी घालणार आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बघा दाताखाली आली आणि शाळेत द्यायचंय म्हणून थोडंसं वेगळं. आता हे ना छान असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे केक आहे ना अगदी सगळ्या साईडनं व्यवस्थित असा बसला जातो. आता हा केक मी करणार आहे कढईमध्ये, त्यासाठी नाही तर कढई प्रीहीट करायला ठेवली होती मी अगोदरच. तर त्यावर आहे ना हे भांडं व्यवस्थित असं केकची टीन ठेवून घ्यायची. खूप गरम झाली आहे कढई. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि केक बघू शकता खूप सुंदर असा दिसतोय आणि याचा सुवास आहे ना खरंच खूप छान येतो. आता हा केक आहे ना आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटं व्यवस्थित मीडियम हीटवर आहे ना, म्हणजे अगदी लो हीट करायची आणि केक व्यवस्थित बेक करून घेऊया. हे बघा तीस ते पस्तीस मिनिटं झालेत, आपण चेक करूया. आणि हा केक खरं तर आहे ना मला मुलाला शाळेत द्यायचा आहे, म्हणजे त्याच्या मॅडमनी तशी ऑर्डर दिली होती मला की केक बनवून द्या म्हणून. ते बघा टूथपिक आहे ना चारी बाजूनी अशी घातली तरी अगदी क्लीन निघतीये आणि केक व्यवस्थित असा बेक झालेला आहे हा. आता हा केक आहे ना अजून गरम आहे, मी खाली काढून घेतला. यावर आहे ना असा हा किचन टॉवेल घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना जी आतमध्ये हीट आहे ना ती अशीच यामध्ये राहील आणि त्या हीटवर आहे ना राहिलेला केक सुद्धा व्यवस्थित असा आपल्याला काढता येतो. आणि नंतर आपण चेक करूया. ते बघा कुकर कुकरमधून काढला आणि खाली ठेवलेले परफेक्ट दहा ते पंधरा मिनिटं झालेत. आपला केक व्यवस्थित थंड झालाय, आपण आता चेक करूया. आणि कसं झालंय, पावसाळ्याचे दिवस आहेत, माशा खूपच झालेले आहेत. तर हे बघा केक छान असा थंड झालाय आणि आपण असा आता डिमोल्ड करून बघूया. चांगला टॅप करून घ्यायचा आणि मग असा हळूवारपणे काढायचा. मस्तच केक छान असा बेक झालाय, छान बेक झालाय. आता मी इथं प्लेट घेतली आणि हा पोळपाट आहे ना तो आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे. मस्त केक खरंच खूप छान झालाय. आता कट करूया. आणि जो रव्याचा केक असतो ना बघा, तर अगदी सॉफ्ट असा होतो. आणि असा जर केक बनवला ना तुम्ही तर कोणी म्हणणारच नाही की तुम्ही हा आहे ना केक घरी बनवलाय. आता हा शाळेत मॅडमना द्यायचा आहे. मॅडमची तशी ऑर्डरच होती मला की केक बनवून पाठवा म्हणून. आणि कट सुद्धा बघा अगदी व्यवस्थित असा होतोय. आपण एक पीस हातात घेऊन बघूया. ते बघा परफेक्ट जाडी आलेली या केकला. खायला जर म्हणाल ना खूप टेस्टी लागतो. ते बघा केक दाखवायला घेतला आणि लाईटच गेली. तर बघा ह्यावर आहे ना कलर किती सुरेख आलेला आहे आणि चवीला जर म्हणाल ना खरंच खूप छान झालाय चवीला. आणि मुलाच्या शाळेत सुद्धा द्यायचा आहे मला. तर एकदा ना असा अयंगर स्टाईल रवा केक जरूर करा तुम्ही. आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.